धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे प्रेमाची सावली. एवढेसे प्रेम त्याची एवढी मोठी सावली, एवढेसे प्रेम त्याची एवढी मोठी सावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली. एक मला कळत नाही त्या हो कधीच म्हणत नाही, एक मला कळत नाही त्या हो कधीच म्हणत नाही, एवढे प्रेम करूनही त्या ढुंकून सुद्धा बघत नाही, एवढे प्रेम करूनही त्या ढुंकून सुद्धा बघत नाही. तिच्या याच प्रेमाने मला एटीकेटी लावली, तिच्या याच प्रेमाने मला एटीकेटी लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली. एकदा मी तिला दिले गुलाबाचे फूल, एकदा मी दिले तिला गुलाबाचे फूल, म्हणालो तिला सांभाळशील का माझे चूल आणि मूल. साटकन तिने माझ्या कानाखाली मारली, साटकन तिने माझ्या कानाखाली लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली. एकदा मी तिला लिहिले लव्ह लेटर, एकदा मी तिला लिहिले लव्ह लेटर, दोघांनी गाठले सिनेमा थिएटर. मैत्रिणीने तिच्या आमच्यातच आग लावली, मैत्रिणीने तिच्या आमच्यातच आग लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली. चोरी चोरी चुपके चुपके गेलो आम्ही फिरायला, चोरी चोरी चुपके चुपके गेलो आम्ही फिरायला, भाऊ लागला तिचा टकमक पाहायला, भावाने तिच्या म भावाने तिच्या मला खाट धरायला लावली. प्रेमाने माणसाची पार वाट लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली. काय सांगू तुम्हाला मी प्रेम केले खूप, काय सांगू तुम्हाला मी प्रेम केले खूप, प्रेमापायी पार विसरलो तहान आणि भूक, प्रेमापायी पार विसरलो तहान आणि भूक. शेवटी मीही तिला हातामध्ये माळ धरायला लावली, शेवटी मीही तिला हातामध्ये माळ धरायला लावली. म्हणूनच तर एवढेसे प्रेम त्याची एवढी मोठी सावली, म्हणूनच तर एवढेसे प्रेम त्याची एवढी मोठी सावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली, प्रेमाने माणसाची पार वाट लावली. धन्यवाद.